आम्ही लोकांशी संपर्क फक्त निवडणुकीच्या काळातच ठेवत नाही, तर दररोज लोकांमध्ये राहतो, असं मत समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी व्यक्त केलं. रिवण क्षेत्रातील झेडपी निवडणुकांसाठीची सर्व तयारी पूर्ण झाल्याचं त्यांनी सांगितलं, तर बार्शीमधील उमेदवाराचं नाव लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
व्हडलो खूब पंचायती तुमकां लागतात, सो झेडपीची तयारी कशी जातली, कारण खूब कमी दीस उरल्यात सध्या.
झेडपीची तयारी आमकां विशेश अशी करची पडना, कारण आमचो एवरी वीक प्रचार म्हणटा तो वर्सभर चालूच आसता, कारण आमचे कार्यक्रम आनी लोकसंपर्क हो सदांच आसता. भारतीय जनता पार्टीचे विशेश अशें आमकां श्रम घेवचें पडना, कारण आमी फक्त निवडणुकीच्या दरम्यान जनते कडेन वचनात, तर जनते कडेन आमचो काय संपर्क आसता. म्हाका सात पंचायती आसात, पांच पंचायतीचो एक मतदारसंघ रिवण मतदारसंघ, हातूंत भितर तयारी म्हणटा ती पूर्णपणान जाल्ली आसा. दुसरो एक मतदारसंघ आसा तो बारसें, तातूंत भितरल्यो म्हज्यो दोन पंचायती आनी केपें मतदारसंघांतल्यो तीन पंचायती, हातूंत भितून एक मतदारसंघ जाता. कोण कॅन्डिडेट दिता ताजे बरोबर आमी पूर्णपणे आसतले आनी दोनूय मतदारसंघ आमी पूर्ण भोवमतान जिखतले.
कॅन्डिडेट केन्ना पर्यंत जातलो तुमचो डिक्लेअर?
कॅन्डिडेट आयज फाल्यां जावपाक शकता.
तुमी नांवां हे केल्या?
हय, आमी नांवां दिल्ली आसा, प्रपोज केल्ली आसा, ताजेर विचारमंथन जातलें, सर्वे आसा, त्या सर्वेच्या नुसार जातलें.